नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गोकुळ जन्माष्टमी. आमच्या बिल्डिंगमध्ये सुरेश शिंदे यांच्याकडे ती कशी साजरी केली जाते ते तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि माझ्यासोबत आहे सुरेश शिंदे यांचे सुपुत्र अर्णव शिंदे आणि माझा भाचा देवांश सावंत. मित्रांनो, सुंदर अशी रांगोळी तनुष्का आणि अवनी या दोघी बाचींनी मिळून दारासमोर काढली व त्यानंतर शिंदे यांनी मनोभावे पूजेला सुरुवात केली. आणि असा हा गोकुळाष्टमीचा मांड शिंदे यांच्या घरी दरवर्षी असतो. श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील एक प्रमुख देवता आहेत, जे विष्णूचं आठवा अवतार मानलं जातं. त्यांना नटवरलाल, गोपाल, कान्हा, केशव अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. त्यांचा जन्म हा या भाद्रपद महिन्यात अष्टमीला झाला. श्रीकृष्ण हे प्रेमाचं, भक्तीचं, न्यायाचं प्रतीक आहे. शिंदे यांची भगवान श्रीकृष्ण यांची पूजा झाल्यानंतर आम्ही भजनाची तयारी करायला घेतली. बिल्डिंगमधील सर्व रहिवासी हळूहळू भजनाला जमा झाले आणि आम्ही सर्वांनी मिळून भजन करायला सुरुवात केली. भरपूर अभंग गवळणी घेतल्या आणि आम्ही सर्वजण भजनात दंग झालो. भजन 12 वाजता आटपून महिला मंडळाने श्री गोपाळ कृष्णास पाण्यात घालून पाना झुलवण्यास सुरुवात केली आणि श्रीकृष्णाचा सुंदर असा पाना म्हणण्यास मी सुरुवात केली व माझ्या ताईने सुद्धा मला पाना म्हणण्यास मदत केली. या पाना गीतांमध्ये बालकृष्णाच्या जन्माचे वर्णन केले गेले आहे. मूर्ती किंवा चित्र स्वरूपातील बालकृष्णाला एका पाण्यात किंवा झोळीत ठेवून त्याला झुलवले जाते. त्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून आरतीला सुरुवात केली आणि तीर्थप्रसाद घेऊन घरी जायला निघालो. भजन आणि पानागीत पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो, कमेंट नक्की करा.
जन्मले बाळ कळस सोन्याचा तेथे हार, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, तो बाळा तो.